नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांच्याच मनात असते, पण भीती आणि शंकेमुळे कोणीही स्पष्टपणे विचारत नाही. आज आपण सांगणार आहोत राशीच्या आधारे तुमच्या मृत्यूची संभाव्य वय, त्या आजारांची माहिती जी तुम्हाला ग्रासू शकतात आणि त्या कटू सत्याचा उलगडा ज्याची वेळेत जाणीव होणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही तर एक इशाराही आहे, जेणेकरून तुम्ही स्व तुम्ही वेळेत स्वतःमध्ये सुधारणा करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या या रहस्यमय प्रवासाची. पण लक्षात ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या सगळ्या समस्येपासून मुक्तीचे उपाय. चला तर मग सुरुवात करूया. एक, मेष राशी. मेष राशीचे लोक तेजस्वी, आत्मविश्वासी आणि धोका पत्करणारे असतात. त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची हिंमत, पण हीच हिंमत कधी कधी त्यांच्यासाठी प्राणघातक ठरते. या राशीच्या लोकांचा मृत्यू प्रामुख्याने वेगवान अपघात किंवा तणावामुळे होणाऱ्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे होतो. जर कोणी मेष राशीचा व्यक्ती सतत ॲडव्हेंचरच्या मागे लागलेला असेल आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असेल तर त्याचा मृत्यू साठ ते अडुसष्ट वर्षाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली ऊर्जा ध्यान, योग व संयमात गुंतवली तर ते आरामात ऐंशी पर्यंत जगू शकता. मेष राशी अग्नितत्वाची राशी आहे, म्हणूनच या लोकांमध्ये क्रोध, बेचैनी व मानसिक अस्थिरता जास्त असते. जर ही अग्नी असंतुलित झाली तर उच्च रक्तदाब, डोक्याला उष्णता आणि तणावजन्य आजार होतात. या राशीसाठी सूर्यास्ताच्या वेळी घरात शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा, सूर्याला पाणी अर्पण करावे आणि थोडा वेळ ध्यान करावे. नियमित शीतली व अनुलोम विलोम प्राणायाम हे शया लोकांसाठी अमृतासमान आहेत. माथ्यावर चंदनाचा टिळा लावणे हेही फार शुभ मानले जाते. हे मानसिक शांतता देते आणि शरीरातील उष्णता नियंत्रित करते. दोन, वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक स्थिर, खाण्यापिण्याचे शौकीन आणि आरामप्रिय असतात, पण त्यांचा सर्वात मोठा धोका म्हणजे अधिक खाणे, कमी हालचाल आणि आळस. डायबिटीज, बीपी, थायरॉइड सारख्या आजार यांच्या आयुष्यातील वय कमी करू शकतात. या लोकांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षाच्या दरम्यान होण्याची शक्यता असते. पण जर त्यांनी आहारात संयम ठेवला आणि नियमित व्यायाम केला तर ते नव्वद वर्षापर्यंतही जगू शकतात. वृषभ ही पृथ्वी तत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्या शरीरात स्थूलता आणि जडपणा लवकर येतो. यांना आळस लवकर ग्रासतो.
म्हणून नियमित योगासने, व्यायाम आणि शारीरिक श्रम अत्यावश्यक असतात. सूर्यनमस्कार आणि कपालभाती हे योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. प्रत्येक सकाळी खुल्या आकाशाखाली वीस मिनिटे चालणे शरीराला ऊर्जा देते आणि मनालाही प्रसन्न करते. तीन. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, उत्साही आणि चंचल स्वभावाचे असतात. पण ही चंचलता आणि खूप विचार करण्याची सवय त्यांना मानसिकदृष्ट्या थकवते. त्यांना तणाव, डिप्रेशन आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा धोका जास्त असतो. त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ध्यान व मेडिटेशनचा अवलंब केला तर ते ऐंशी वर्षांहून अधिकही जगू शकतात. मिथुन ही वायुतत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावात चंचलता, अनिर्णय आणि अस्थिरता असते. त्यांचे बुद्धी व संवाद हे त्यांचे बलस्थान असले तरी हीच ऊर्जा जर असंतुलित झाली तर तणाव, बेचैनी, निद्रानाश व मानसिक विकार होतात. त्यांच्यासाठी अनुलोम विलोम व भ्रामरी प्राणायाम खूप फायदेशीर असतात, कारण ते मेंदूला शांत करतात आणि मनाला संतुलित ठेवतात. पाच. कर्क राशी. कर्क राशीचे लोक भावनिक, घरगुती आणि संवेदनशील असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे भावनिक ओझं. हे ओझं हळूहळू मानसिक व शारीरिक आजार निर्माण करते. कॅन्सर, फुफ्फुसांचे आजार, डिप्रेशन आणि निद्रानाश याची शक्यता जास्त असते. त्यांचा मृत्यू साठ ते सत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आत्मविश्वास व स्थिरता विकसित केली तर ते ऐंशी वर्षापर्यंतही जगू शकतात. कर्क ही जलतत्वाची राशी आहे, त्यामुळे हे लोक पटकन भावनांमध्ये वाहून जातात. दुसऱ्याच्या गोष्टी मनाला लावून घेतात. हे भावनिक असंतुलन त्यांच्या आरोग्यावर परिणाम करते. त्यांच्यासाठी योगनिद्रा, मौन ध्यान आणि दीर्घ श्वसन प्राणायाम अत्यंत उपयोगी आहेत. गर्भाशयीय तणाव आणि अस्थिरता कमी करण्यासाठी दीर्घ श्वास घेणे आणि सोडणे अत्यंत उपयुक्त आहे. सहा. सिंह राशी. सिंह राशीचे लोक नेतृत्व गुण असलेले, प्रभावशाली आणि ताकदवान असतात. पण त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अहंकार आणि जास्त राग. हार्ट अटॅक, उच्च रक्तदाब उच्च रक्तदाब, लिव्हरचे आजार यांची शक्यता जास्त असते. त्यांचा मृत्यू सत्तर ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली मी भावना कमी केली तर ते नव्वद वर्षापर्यंत जगू शकतात. सिंह ही अग्नितत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्यात राग, अहंकार आणि हृदयावर ताण निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती दिसून येतात. त्यांच्यासाठी सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि त्राटक खूप फायदेशीर आहेत. हे हृदयाला बळकटी देतात, आत्मबल वाढवतात आणि क्रोध नियंत्रित करतात. सहा. कन्या राशी. कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय, विश्लेषक आणि परिपूर्णतेच्या मागे लागलेले असतात. पण हे खूप विचार करतात, इतकं की शरीराचं आजारी पडते. त्यांना पचनसंस्था, मायग्रेन व त्वचेसंबंधी विकार जास्त त्रास देतात. त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी चिंता करणे थांबवले तर ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतही निरोगी राहू शकतात. त्यांच्यासाठी विचारसंपन्नता आणि शरीरातील नको असलेल्या ऊर्जेचे शुद्धीकरण आवश्यक असते. कपालभाती आणि नाडीशोधन प्राणायाम यांच्यासाठी फार लाभदायक आहेत. दररोज सकाळी पंधरा मिनिटे वज्रासन किंवा हळूहळू चालणे खूप उपयोगी ठरते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सैंधव मीठ टाकून पाय धुणे मनाची शांतता व चांगली झोप देण्यासाठी चमत्कारिक उपाय आहे. सात. तूळ राशी. तूळ राशीचे लोक संतुलित, कलात्मक आणि ज्ञानप्रिय असतात. त्यांच्या कमजोरी म्हणजे निर्णय घेण्यात अडचण व इतरांना खुश करताना स्वतःला हरवून बसणे. किडनी, युरिनरी सिस्टीम आणि हार्मोनल समस्या या लोकांसाठी खतरनाक ठरू शकतात. त्यांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षादरम्यान होण्याची शक्यता असते. पण जर हे लोक स्वतःच्या प्राथमिकता ठरवायला शिकले तर हे नव्वद वर्षापर्यंत जगू शकतात. तूळ राशी वायुतत्वाची राशी आहे. हे लोक प्रत्येक गोष्ट संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा जीवनात असंतुलन निर्माण होते, मग ते नात्यामध्ये असो किंवा विचारांमध्ये, तेव्हा त्यांचे मन अस्थिर होते. याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. या लोकांसाठी शरीर आणि मन दोन्हीमध्ये संतुलन राखणे अत्यंत आवश्यक असते. नाडीशोधन प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम मानले गेले आहे, कारण वायुतत्व नियंत्रित करतात आणि मानसिक स्थिरता देतात. त्याबरोबर ताडासन आणि त्रिकोणासन यासारखी योगासने शरीराला संतुलनात ठेवतात आणि पाठी व किडनी क्षेत्रात ऊर्जेचा संचार करतात. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक गूढ, रहस्यमय, अत्यंत भावनिक असतात. त्यांची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते, पण जर ती नियंत्रित नसेल तर ती आत्मविनाशाचा कारण बनते. त्यांच्यात आत्महत्या, विष घेणे, डिप्रेशन आणि रहस्यमय आजारांचा धोका जास्त असतो. त्यांचा मृत्यू साठ ते सत्तर वयात होण्याची शक्यता असते. पण जर ते ध्यान, साधना आणि संयम पाळले तर ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतही जगू शकतात. वृश्चिक ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या आत खोल भावनांचा ज्वार असतो. हे अंतर्गत उलथापालथ आरोग्यावर परिणाम करते आणि या राशीचे लोक लवकर गुप्त आजार, प्रजनन तंत्र, मूत्ररोग, पाचन संस्था आणि हार्मोनल समस्यांनी ग्रासले जातात. मूलबंध आणि शीतली प्राणायाम हे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले गेले आहेत, कारण ते केवळ ऊर्जा संतुलित करत नाहीत तर राग व आवेगही नियंत्रित करतात. त्याचबरोबर भुजंगासन व सेतुबंधासन ही योगासने त्यांच्या शरीराच्या त्या भागाला बळकटी देतात जिथे ऊर्जा सर्वाधिक केंद्रित असते. वृश्चिक राशीच्या लोकांनी दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी पंधरा मिनिटे एकांतात मौन ध्यान करावे, जेणेकरून ते त्यांच्या अंतरंगातील शक्तीला ओळखू शकतील आणि योग्य दिशा देऊ शकतील. धनु राशी. धनु राशीचे लोक फिरायला, शिकायला आणि जीवन खुल्या मनाने जगायला आवडणारे असतात. त्यांच्यात साहस व जोखीम घेण्याची प्रवृत्ती असते, जे अपघात व संसर्गासारख्या समस्यांमुळे त्यांचा मृत्यू होण्याचे कारण ठरू शकते. त्यांचा संभाव्य मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षादरम्यान होऊ शकतो, पण जर सतर्कता बाळगली तर हे लोक नव्वद वर्षापर्यंत सहज पोहोचू शकतात. धनु ही अग्नितत्वाची राशी आहे, पण अनेक वेळा जोश व बेफिकिरीमुळे ते स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. धनु राशीच्या लोकांना मांड्या, लिव्हर, लठ्ठपणा, डायबिटीस आणि यकृताचे आजार लवकर होऊ शकतात, विशेषतः जेव्हा ते असंयमित जीवनशैली जगतात. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ऊर्जा नियंत्रित करणे आणि शरीराला लवचिक बनवणे. त्रिकोणासन, उष्ट्रासन आणि पवनमुक्तासन यासारखी योगासने त्यांच्या जांघ्यावरील ताठरता, पचनसंस्था आणि आतड्यांसाठी उपयुक्त आहेत. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम हे त्यांच्या अस्वस्थ मनाला शांत करतात. तसंच आहारात हलका, सात्विक आणि कमी तळलेले पदार्थ हे त्यांच्यासाठी अमृतासमान आहेत. दहा मकर राशी. मकर राशीचे लोक कर्मठ, व्यावहारिक व शिस्तप्रिय असतात. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे जबाबदारीचे ओझा आणि भावना दाबून ठेवणे. त्यांना हाडांचे विकार, संधिवात, हृदयरोग आणि दीर्घकालीन आजार होण्याची शक्यता असते. त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ते स्वतःकडे लक्ष द्यायला लागले आणि थोडं हसणं शिकले तर त्यांचं दीर्घायुष्य नक्की आहे. मकर ही पृथ्वी तत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या स्वभावात स्थिरता, मेहनत, शिस्त आणि जबाबदाऱ्या दिसून येतात. त्यांच्यासाठी शरीर मजबूत करणे आणि मनाला लवचिक ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ताडासन, वज्रासन आणि शलभासन ही योगासने मकर राशीसाठी खूप फायदेशीर आहेत, जी केवळ कणा बळकट करत नाही तर संपूर्ण शरीराला संतुलन देतात. नाडीशोधन आणि भस्त्रिका प्राणायाम या लोकांसाठी उपयोगी आहेत, कारण त्या शरीरातील थकवा आणि विषारी घटक बाहेर टाकतात. मकर राशीच्या लोकांनी दररोज किमान एकदा तरी मोबाईल किंवा कामाशिवाय स्वतःसोबत खुले आकाशाखाली काही वेळ घालवावा, जेणेकरून त्यांना मानसिक संतुलन मिळेल. अकरा कुंभ राशी. कुंभ राशीचे नवोन्मेषी, विचारशील, समाजसुधारक असतात. त्यांचा मेंदू सतत काहीतरी नवीन करत असतो, पण या प्रक्रियेत शरीराकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे रक्तभिसरण, नसा, ब्रेन स्ट्रोक हे मृत्यूचे प्रमुख कारण होऊ शकतात. त्यांचा सरासरी मृत्यू सत्तर ते ऐंशी वयात होतो, पण तंत्रज्ञान आणि आयुर्वेदाच्या साहाय्याने ते नव्वद पार जाऊ शकतात. कुंभ ही वायुतत्वाची राशी आहे, म्हणून त्यांचे विचार तीव्र, संकल्पनामध्ये मौलिकता आणि स्वभावात स्व स्वतंत्रतेची तीव्र इच्छा दिसून येते. कुंभ राशीच्या लोकांना नसा, बीपी, हृदय, टाचांचे दुखणे, पाय आणि मज्जासंस्थेशी संबंधित आजार लवकर होऊ शकतात. त्यांच्यासाठी शरीर आणि मन दोन्हींचं संतुलन आवश्यक आहे. वृक्षासन आणि शवासन ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत, कारण ती शरीराला स्थिरता, एकाग्रता व विश्रांती देतात. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम यांच्या बेचैनी व तणावाला शांत करतात. बारा मीन राशी. मीन राशीचे लोक भावनिक, दयाळू आणि आध्यात्मिक असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अतिकल्पना विलास. त्यांना लिव्हर विकार, भावनिक ताण आणि मानसिक भ्रम यासारख्या समस्या होतात. त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयात होऊ शकतो, पण जर हे सेवा आणि ध्यानात गुंतले तर शंभर वर्ष जगणेही अवघड नाही. मीन ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणून हे लोक इतरांचे दुःख इतकं आत्मसात करतात की स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्यासाठी सर्वात गरजेचे आहे भावनांना संतुलनात ठेवणे आणि शरीराला हळूहळू सक्रिय करणे. मानश्री आसन, बालासन आणि मकरासन हे त्यांच्या मानसिक थकव्याला कमी करतात आणि मज्जासंस्थेला संतुलन देतात. योग निद्रा आणि ओम जप ध्यान हे त्यांच्यासाठी अतिशय लाभदायक ठरतात, कारण ते मनाला खोल विश्रांती देतात. आहारात पाणी भरपूर असलेले आणि मानसिक शांतता देणारे पदार्थ जसे की मोसमी फळे, हिरव्या भाज्या, तुळशी आणि अश्वगंधा युक्त चहा यांचा समावेश करावा. तर मित्रांनो, ही होती राशीनुसार संभाव्य मृत्यूंचे वय आणि त्यांच्याशी संबंधित कटू सत्य. पण हे लक्षात ठेवा, मृत्यू अटळ आहे.
पण जीवनाची दिशा तुमच्या हातात आहे. तुमचं खानपान, दिनचर्या, विचार आणि कर्म तुमचं आयुष्य कमी करू शकतात आणि वाढवूही शकतात. धन्यवाद.